नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आणि आज आपल्याला बनवायचे आहेत आलूचे गोड काप. त्याच्यासाठी इथे आलू घेतलेले आहेत. अशा पद्धतीचे आलू घ्यायचे चांगले कडक पाहून. आता याचे साल काढून घेतलेले आहेत असे मस्त आणि धुवून घेतले स्वच्छ पाण्याने. आता त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत, आधी पुसून घ्यायचे आहेत. उपवासासाठी खूप छान पदार्थ आहे हा आणि बनवायला एकदम सोपा. बारीक चिरून घ्यायची व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने. आता सर्व आलू मी असे कापून घेणार आहे. आलूचा शिरा खाऊन खाऊन कंटाळा येते. अशा पद्धतीचे जर बटाट्याचे काप तुम्ही केले तर लहान मुलंही आवडीने खातात आणि बनवायलाही सोपे, पटकन होतात झटपट. आलूचा शिरा बनवायचं म्हटलं की त्याला उकडा, कुकरमध्ये टाका, मग उकडा, साल काढा. त्यापेक्षा अशा पद्धतीचे झटपट काप एकदा तुम्ही नक्की करून बघा. काप कापून झालेले आहेत. आता तूप छान तापलेलं आहे, त्याच्यात आपण कापून घेतलेले आलूचे काप टाकून द्यायचे. मस्त दोन तीन मिनिट भाजून घ्यायचे आहेत. छान भाजले गेले पाहिजे, त्याच्यातला कच्चेपणा निघून गेला पाहिजे. काप मस्त तुपामध्ये भाजून झालेले आहेत. जास्त नाही, थोडासा त्याचा ओलावा कमी झाला पाहिजे. आता हे काढून घ्यायचे. बटाट्याचे काप तर भाजून झालेले आहेत तुपामध्ये. आता आपल्याला साखर घ्यायची आहे. चार आलूसाठी दोन वाट्या साखर घेतलेली आहे. अशा पद्धतीचं प्रमाण घ्यायचं. अर्धी वाटी पाणी टाकायचं. आपल्याला आता याचा पाक तयार करायचा आहे. ज्या कढईत आपण आलू भाजून घेतले की नाही त्याच कढईत आपण पाक बनवणार आहोत. ही स्पेशल आमच्या जाऊबाईची रेसिपी आहे, मुद्दामून तुमच्यासाठी आणलेली आहे उपवासासाठी. उपवास असला की प्रश्नच पडते काय बनवावं फराळाचं म्हणून. अशा पद्धतीचे काप एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. आता साखर छान विरघळून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीचा पाक बनवून घ्यायचा आहे. तयार झालेला आहे पाक. हे भाजून घेतलेले आलूचे काप तुपामध्ये भाजून घेतले छान, ते टाकून द्यायचे पाकामध्ये आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आलूचे काप तुम्ही पाकात टाकल्यानंतर सारखं हलवत राहायचं त्याला. थोडंसं पातळ होते नंतर पाक, पण नंतर येते मग घट्ट होऊन. त्याच्यामध्ये जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही विलायची पावडर वगैरे टाकू शकता. हा पदार्थ असा आहे की तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, मुलं आवडीने खातील. तुम्ही करून ठेवलं तर आठ दिवस सहज टिकतात. पाकामध्ये टाकून चार पाच मिनिटं झालेले आहेत. अजून थोडा वेळ होऊ द्यायचे. मस्त पाकामध्ये शिजल्या चालले ते, आतपर्यंत जाते मग बटाट्याच्या कापमध्ये गोडवा त्याचा. आता त्याची साखर बनवून राहिलेली आहे. अजून थोडंसं होऊ द्यायचं आपल्याला, म्हणजे साखर छान बटाट्याच्या कापाला चिपकते.
चम्मचने सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली बूड नाही लागत. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. घट्ट होत आलेले आहेत बटाट्याची काप मस्त. मला खूप दिवसापासून शिकायची होती ही रेसिपी आणि तुमच्यासोबतही शेअर करायची होती, म्हणून मी आज त्यांना म्हटलं की आज आपण बनवू. बघा अशा पद्धतीनं घट्ट होऊ येऊ द्यायचे. किती छान झालेले आहेत, कलरही खूप छान आलेला आहे मस्त. आता छान त्याला साखर लागते सगळ्या बटाट्याच्या कापाला. इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. झालेले आहेत, खाली थंड झाल्यावर मस्त तयार होतात. अजून चम्मचने त्याला सारखं हलवत राहायचं आणि थंड करून घ्यायचे आहेत बटाट्याचे काप. थंड झाल्यावर मस्त मोकळे मोकळे होऊन येतात ते. बघा किती छान झालेले आहेत, मस्त मोकळे मोकळे. अजून थोडे थंड झाले की अजून कलर बदलते त्याचा. खूप छान लागतात ते खायसाठी. भाजलेल्या साखरची चव पण खूप छान येते त्याच्यामध्ये. बघा किती छान झालेले आहेत मोकळे मोकळे. याच्यावर वाटलं तर तुम्ही थोडे ड्रायफ्रूट पण टाकू शकता. बघा तयार झाले अशा पद्धतीनं आलूचे गोड काप. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.